श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ मंडळी, आज मी तुम्हाला स्वामींचे साठ दिवसाचे अनुष्ठान कसे करावे, त्यासाठी कोणती पूजा मांडणी नाही, कोणत्याही प्रकारच्या यंत्राची गरज नाही, हे अनुष्ठान आपल्याला करायचं आहे. अगदी साधं सोपं अनुष्ठान आहे, त्याच्याबद्दल मी आपल्याला पूर्ण माहिती सांगणार आहे. तर आपल्या या चॅनलवरती नवीन आला असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवीन नवीन व्हिडिओंची माहिती तुम्हाला भेटत राहील. तर आता व्हिडिओला सुरुवात करूयात. श्री स्वामी समर्थ. अनुष्ठान म्हटलं की खूप जण म्हणतात की मग आता यासाठी कोणतं यंत्र घ्यायचं. आता या यंत्राचा एवढा बाजार झाला आहे की तुमच्या देवघरामध्ये देव ठेवायला जागा नाही एवढी यंत्रच झालेत. देवघरात जास्त यंत्र ठेवू नये. आत्ताच्या या काळात नवीन नवीन यंत्र तयार होऊ लागलेत. आता देवघरात नवीन नवीन यंत्र ठेवू लागले आणि देव बाहेर चाललेत आणि यंत्रच चालू लागली आहेत आता. म्हणूनच मोजकी यंत्र ठेवा आणि नाही ठेवलं तरी चालेल. आपल्या देवघरात नेहमी देव देवीचा टाक, खंडोबाचा टाक एवढंच बास, काही गरज नाही मग बाकी यंत्राची. मग हे जे साठ दिवसाचं अनुष्ठान आपल्याला करायचं आहे ते कधी करायचं, सकाळी करायचं, रात्री करायचं का काय करायचं? आपण महाराजांचं साठ दिवसाचं अनुष्ठान करणार आहोत. या अनुष्ठानाला सव सवळं अशा गोष्टी काहीच नाही आहेत. हे अनुष्ठान म्हणजे आपण साठ दिवसीय संकल्प करून आपण प्रत्येक आपल्या दिवसाभरामध्ये आपल्याला जो चोवीस तास असतो, जो वेळ असतो, आपल्याला ह्यामध्ये प्रत्येक पाच मिनिटाला आपल्याला आपल्या इष्टदेवतेचं नाव घ्यायचं आहे. दिवसभरामध्ये प्रत्येक घंटामध्ये प्रत्येक पाच मिनिटाला आपल्याला इष्टदेवतेचं नाव घ्या. मग तुम्ही म्हणणार कोणाचं नाव घ्यायचं? तुम्हाला जर भगवान शंकर आवडत असतील तर भगवान शंकराचं नाव घ्यायचं, कोणाला दत्त महाराज आवडत असतील तर दत्त महाराजांचं नाव घ्या, किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचं किंवा गजानन महाराजांचं. तुम्हाला ज्या देवाचं नाव घ्यायचं असेल त्या देवाचं नाव प्रत्येक पाच मिनिटाला घ्यायचं आहे. आपल्याला आपणच आठवण करायची, प्रत्येक पाच मिनिटाला नाव घ्यायची, हेच अनुष्ठान आहे आपलं. हे आपल्याला सलग साठ दिवस करायचं आहे. एकदा आपल्याला सवय लागली की आपल्याला हळूहळू सवय लागते आणि सवय लागल्यानंतर नामस्मरणाची ताकद आपल्यापर्यंत नक्कीच येईल. जेव्हा तो व्यक्ती तेरा कोटी नामजप करतो, श्रीरामचंद्राचा असेल, आपल्या गुरुदेवतेचा असेल किंवा गुरुमंत्राचा असेल, तेरा कोटी नामजप पूर्ण होतो तेव्हा एक प्रकारची एनर्जी आपल्या शरीराच्या बाजूला निर्माण होत असते. मग तसंच आजपासूनही चालू केलं तरी चालेल. आपण पैसे मोजताना कसं एकाग्र होऊन पैसे मोजतो, मग तसंच नामस्मरण करताना देखील नुसतं जपमाळ घ्यायची, अकरा माळ जपमाळ करायचं, नुसती बोटं फिरवायची. या अकरा माळींना काही महत्त्व नाही, नुसतं माळ ओढायची आणि इकडे गप्पा मारत बसायचं, मन स्थिर होत नाही यानं. म्हणून प्रत्येक पाच पाच मिनिटाला आपण आपल्या इष्टदेवतेचं नाव घ्यावं. जेवढं तुम्ही नामस्मरण करणार त्या नामस्मरणाला खूप महत्त्व आहे. या कलियुगामध्ये ना यंत्र ना तंत्र, या युगामध्ये आत्ताच्या काळामध्ये जो व्यक्ती नामस्मरण करतो तोच तारला जातो. नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. विनाकारण तुमचा वेळ वाया घालवू नका. तुम्हाला जर एकदा नामस्मरणाचा नाद लागला, नामस्मरण करण्याची तुमची इच्छा झाली तर मौनव्रत आपोआप चालू जाते. तुम्ही कोणा कोणाचंही नामस्मरण करा आणि साठ दिवसाचा अनुभव तुम्ही नामस्मरण करून नक्की घ्या. तुमच्या आयुष्यात खूप सारे बदल नक्कीच घडून येतील. पण या साठ दिवसामध्ये नॉनव्हेज खायचं नाही. या साठ दिवसामध्ये दारू यासारख्या गोष्टी पण करायच्या नाही. तर या साठ दिवसामध्ये तुम्ही नामस्मरण जर वाढवलं, तुमच्या चेहऱ्यावर एक तेज येईल. मंडळी, तुमची कुंडलीही खराब असू द्यात, राहू केतू मंगळ शनी हे कितीही खराब असू द्यात, पितृदोष असेल, कितीही काही त्रास तुम्हाला असेल तर या साठ दिवसाच्या सेवेने सगळा फरक पडतो. गुरुचरित्रामध्ये सुद्धा एक वर्णन आहे वर्णन आहे. जो गुरुची सेवा करतो त्याला यमाचा काळाचं भय नसतं. लक्षात ठेवा, गुरु म्हणजे सोपं नाही आणि गुरूंना गुरूंना नामस्मरण प्रिय आहे. अरे आणि आता नामस्मरण राहिलं बाजूला, हे यंत्र घ्या ते यंत्र घ्या, मग ह्या यंत्रामध्येच आणून सगळं मग गुरफटून जातो. या यंत्राच्या मागं लागू नका. नामस्मरण हेच प्रत्येक संकटावरील मार्ग आहे. तुम्ही हे साठ दिवसाचं नामस्मरण कधीही चालता उठता जेवता करू शकता, याला कोणतंही बंधन नाही. आणि या साठ दिवसानंतर तुम्हाला काय फरक पडतो, तुम्हाला काय अनुभव आला हे मला अवश्य सांगा. मीही स्वतः हे उद्यापासून करणार आहे. कारण काय होतं, आपल्याला जो वेळ आहे ना तो व्यर्थ लोकांच्या अतिविचारामध्ये जातो. आपण नको त्या लोकांचे अतिविचार जास्त करतो. मग काय, हे असल्या बारा भानगडी करण्यापेक्षा आपण देवाचं नामस्मरण जास्त करू, याने आपण देवाच्या अतिजवळ पोचू. जसे की बाळप्पा महाराज करायचे. जेव्हा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये होते तेव्हा बाळप्पा महाराजांना सगळी लोक त्रास द्यायचे. सुंदराबाई असेल तर त्यांनी काय सांगितलं, तुम्ही मारुतीच्या मंदिरामध्ये जा. मग बाळप्पा महाराज म्हटले, मग मी कोणासाठी जप करायचा? मग त्यांना श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायला सांगितला. मग त्यानंतर त्यांचे ते अनुष्ठान पूर्ण करून घेतलं. तर हेच ते अनुष्ठान आहे. तुम्ही मनापासून जर नामस्मरण केलं ना तर कुलदेवतेचं नामस्मरण करा, इष्टदेवतेचं नामस्मरण करा. फक्त साठ दिवसी आपल्याला सलग नामस्मरण करायचं आहे. कारण फक्त नामस्मरण हेच चिरकाल टिकणार आहे. म्हणूनच मनापासून नामस्मरण करायचं. आपलं मन इकडे तिकडे भटकू द्यायचं नाही. कारण की खूप जण अकरा माळी जप करतात, मग त्यांचं मन स्थिर नसतं, नुसतं दिखाव्यासाठी अकरा माळी ओढत असतात. मंडळी, या नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. खूप माणूस नामस्मरण केल्याने माणूस खूप बदलून जातो. म्हणूनच सर्वांना विनंती, जसं आपण व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान केलं तसेच प्रत्येकाने आपल्या घरी साठ दिवसाचं अनुष्ठान चालू करावं. जे जे अनुष्ठान करणार आहेत त्यांनी कमेंट करून नक्की सांगा आणि साठ दिवसानंतर पण नक्की सांगा तुमच्यात काय बदल झाला. नामस्मरणाला काही लागत नाही. चालता बसता उठता जेवता कधीही नामस्मरण करावं. तर मंडळी, झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांची कृपा तुमच्यावर अखंड राहू. श्री गुरुदेव दत्त.